नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुबड्या ही कथा ऐकणार आहोत. आई, माझी बदली नागपूरला झाली आहे, कैलास काकुळतीला येऊन आईला सांगत होता. त्याची बायको शेजारीच उभी होती. तिला कळेना हे काय चाललंय. बदली झाली म्हणजे कैलासचं प्रमोशन झालं, पगार वाढला. मग ही गोष्ट इतक्या रडकुंडीला येऊन का सांगावी? हे ऐकताच आईला रडू फुटलं. आईने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, काळजी करू नको, माझं लेकरू एकटं नाही पडणार, मीही येईन तुझ्यासोबत. वृंदाला धक्काच बसला. सासूबाई सुद्धा आपल्या सोबत येणार? त्यांचा तसा काही त्रास नव्हता. उलट त्या आपल्या सुनेला लेकीसारखं वागवत, कसलेही कष्ट पडू देत नसत. सुनेला त्या आई समान होत्या. पण इथे तिचे सासरे एकटे राहतील त्यांचं काय? ती म्हणाली, आपण सगळे जाऊयात, बाबा इथे एकटे कसे राहणार? बाबांच्या कानावर शब्द पडले तसे ते ओरडले, सून आणि पोराला जाऊ देत तिकडे, आपलं काय काम? इथे आपली जमीन आहे, मोठा कारभार आहे, तो सोडून कसं जाणार? माझं लेकरू एवढ्या मोठ्या शहरात एकटं राहील? नाही, माझ्या नजरेसमोर हवा तो. आई एक शब्द ऐकायला तयार नव्हत्या. अखेर सासऱ्यांनी हार मानली. सुनबाईने गावातच एका मेसमधून सासऱ्यांच्या दोन वेळची सोय केली आणि तिघेही नागपूरला गेले. वृंदाला सासूबाई सोबत असल्याचा मोठा आधार होता. त्यांची अडचण तिला कधीच जाणवली नाही. पण नवऱ्याचं असं आईवर अवलंबून राहणं, कुठलीही जबाबदारी अंगावर घ्यायला घाबरणं, एकट्याने निर्णय घेणं जमतच नसायचं. हे त्याच्यासाठी घातक आहे हे तिला समजत होतं. एके दिवशी नवऱ्याला तिने याबद्दल समजावलं. हे बघा, आई आपल्यासोबत आहेत याचा आनंद आहेच, पण प्रत्येक गोष्टीत त्यांच्यावर अवलंबून राहणं योग्य नाही. तुम्ही अगदी भाजीपाला आणायला आणायचा झाला तरी आईंना विचारतात, ऑफिसमध्ये कोणते कपडे घालू हेही विचारतात. स्वतः स्वतःचे निर्णय या वयात कुणीही घेतं, तुम्ही मात्र. तुला आईची अडचण होते वाटतं, असं वाटूच कसं शकतं तुम्हाला? मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिकावं, एवढीच माझी इच्छा आहे.
कैलासला मात्र ते कधीच पटत नव्हतं. एकतर प्रत्येक गोष्टीवर तो आईवर अवलंबून असायचा, त्यात आईसुद्धा त्याला खतपाणी घालायची. ऑफिसमध्ये जाण्यापासून ते येईपर्यंत त्याच्या मागे त्याच्या हातात सगळं देत. ऑफिसमध्ये सुद्धा दोन वेळा फोन करून चौकशी. हे अति व्हायला लागलं. घरात वाद नको म्हणून वृंदाने परत हा विषय काढला नाही. तिकडे सासऱ्यांचे हाल व्हायचे, पण आई तिकडे जायला तयारच नव्हत्या. वर्षभरात वृंदाला दिवस गेले. तिने एक गोंडस मुलाला जन्म दिला. घरात आनंदी आनंद होता. सासूबाई वृंदाला एक काम करू देत नसत. घरातलं सगळं आवरून आणखी बाळाला सुद्धा सांभाळत. वृंदाला मोठा आधार होता त्यांचा. ती सुद्धा आता सासूबाईंवर अवलंबून राहायला लागली. सासूबाई दोन दिवस गावी गेल्या तेव्हा मात्र तिची चांगलीच तारांबळ उडाली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की जी चूक नवरा करतोय तीच आपणही करतोय. सासूबाईंवर अवलंबून राहून स्वतःला जबाबदारीपासून दूर लोटू पाहतोय. बाळ मोठं होत होतं, तो चालायला शिकत होता. सासूबाई कायम त्याच्या अवतीभोवती असत, त्याला काही लागू नये, तो पडू नये म्हणून. एकदा असंच सासूबाई पोळ्या लाटत असताना मागून बाळ चालत आलं आणि हळूच पडलं, अगदी जागच्या जागी. आई घाबरल्या. वृंदा, अगं घे त्याला, माझे हात भरलेत. वृंदा मागून आली. थांबा आई, उचलू नका त्याला, तो चार वेळा पडेल आणि पाचव्यांदा स्वतःहून उठायला शिकेल. अगं किती लहान आहे तो. आई, तो जागच्या जागी पडलाय, लागायचा प्रश्नच नाही. आणि प्रत्येक वेळी त्याला आपण आधार द्यायला गेलो तर तो स्वतःहून उठायला शिकणारच नाही, आपल्यावरच अवलंबून राहील. प्रत्येक ठिकाणी आपण त्याच्यासोबत थोडीच असणार आहोत. त्याच्यात आत्मविश्वास तयार करण्याची हीच सुरुवात आहे. नाहीतर आयुष्यात तो कुठेही स्वतःचं डोकं न वापरता आपल्या कुबड्या घेऊन चालेल. सासूबाई एकदम स्तब्ध झाल्या. वृंदा जो आपल्या मुलाबद्दल विचार करत होती तो आपण केला होता का, या विचारात त्या मग्न झाल्या. संध्याकाळी कैलास घरी आला, उदास चेहरा घेऊन. आईने आणि वृंदाने कारण विचारले तेव्हा तो रडतच म्हणाला, आई मला कामावरून काढून टाकायची धमकी देताय. काय? पण का? मी काहीही चुकीचं केलेलं नाही. पण मॅनेजरचं म्हणणं आहे की या पोस्टवर असताना सुद्धा तुम्ही जबाबदारी स्वतःहून घेत नाहीत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माझी मदत लागते. माझं काम दुसऱ्यावर सोपवावे म्हणून तुमची नियुक्ती केली, पण तुम्हाला चार चौघात बोलायला लावलं, मीटिंग घ्यायला लावली तर तुम्ही समोर उभं राहायलाही कचरतात. आता आई तूच सांग, मी काय करू? मी खूप घाबरतो आई.
सासूबाईंचे डोळे खाडकन उघडले. सकाळी बाळाचा प्रसंग आठवला. मुलाच्या या परिस्थितीला आपणच जबाबदार आहोत याची त्यांना जाणीव झाली. त्यांनी त्या रात्री खूप विचार केला आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं, मी आता गावी परत जाते. कैलास, आता तू आणि तुझ्या कुटुंबाची जबाबदारी तू उचल. आई, काय झालं तुला? वृंदा काही बोलली का? तिच्यावर आरोप करणं बंद कर. ती काहीही बोलली नाही. गावी तुझ्या वडिलांना माझी गरज आहे आणि तू आता मोठा झाला आहेस. स्वतः स्वतःचे निर्णय घ्यायला शिक जरा. कैलासला आपल्या कुबड्या कोणीतरी काढून घेतल्यासारखं वाटलं, पण आईचा आक्रमक पवित्रा बघून तो शांत बसला. आईला रडतच त्याने निरोप दिला, पण नंतर मात्र कैलासमध्ये सकारात्मक बदल होऊ लागला. प्रत्येक ठिकाणी तो स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ लागला. त्याच्यात आत्मविश्वास आला आणि ऑफिसमधले वादही बंद झाले. कैलासला सुद्धा हा बदल जाणवू लागला. त्याला पुन्हा एकदा बढती मिळाली. येताना त्याने बायकोसाठी सोन्याची चेन आणली आणि म्हणाला, तू बरोबर बोलत होतीस. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.